इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीच्या गणित भाग 2 मधील सराव संच 2.1 मधील शेवटची दोन उदाहरणे, म्हणजे उदाहरण 9 आणि 10. चला मग चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा आणि आपण सुरुवात करूया उदाहरण क्रमांक 9. तर उदाहरण क्रमांक 9 मध्ये आपल्याला एक आकृती दिलेली आहे. प्रश्न आहे की आकृतीमध्ये M हा बाजू QR चा मध्यबिंदू आहे. हा बघा, M हा बाजू QR या बाजूचा मध्यबिंदू आहे. मध्यबिंदू म्हणजे काय, तर त्या बाजूच्या मधोमध असलेला बिंदू की ज्याच्यामुळे त्या बाजूचे समान असे दोन भाग होत असतात. समान भाग म्हणजेच RM चं माप जेवढं असेल तेवढंच माप MQ चं असेल. त्याचबरोबर त्यांनी म्हटलंय की कोन PRQ बरोबर 90 अंश, PRQ याचं माप इथं बघा 90 अंश दिलेलं आहे. तर आपल्याला सिद्ध करायचं आहे की PQ वर्ग बरोबर 4 PM वर्ग वजा 3 PR वर्ग. चला मग सर्वप्रथम आपण आकृतीमध्ये जे दिलेलं आहे ते लिहून घेऊ. आकृतीमध्ये म्हणजे त्रिकोण PRQ मध्ये आपल्याला दिलंय की कोन PRQ बरोबर 90 अंश, त्याचबरोबर बिंदू M हा बाजू RQ चा मध्यबिंदू आहे. तो मध्यबिंदू आहे म्हणून काय झालं मग, म्हणून RM बरोबर, हे बघा इथं दोन रेषा, या दोन रेषा मारलेल्या आहेत, याचा अर्थ दोघांचं माप समान असेल. RM बरोबर MQ, RM बरोबर MQ, जेवढं माप RM चं आहे तेवढंच MQ चं आहे. म्हणजेच काय की RQ हा RM च्या दुप्पट आहे, म्हणजेच RM बरोबर MQ म्हणजेच RQ बरोबर 2 RM किंवा 2 MQ. आता बघा हे आपण लिहून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला सिद्धतेकडे वळायचं आहे. सिद्धता काय आहे की PQ वर्ग हा 4 PM वर्ग वजा 3 PR वर्ग एवढा आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. आता आपल्याला PQ म्हणजे ही बाजू, PM म्हणजे ही बाजू आणि PR म्हणजे ही बाजू, या तीन बाजूंचा विचार करायचा आहे. आपण सर्वप्रथम RM आणि MQ आणि RQ विषयी इथं हे स्टेटमेंट लिहून घेतलेले आहेत. त्यांचं सध्या आपल्याला काही काम नसल्यामुळे आपण या बाजूंवरती आता लक्ष केंद्रित करू. तर याच्यामध्ये आपल्याला दिसतंय काटकोन त्रिकोण आहे. या ठिकाणी आपण पायथागोरसचं प्रमेय वापरू शकतो. त्याच्या आधारे आपण सिद्धतेकडे कसे जाऊ शकतो पाहूया. सर्वप्रथम आपण हा लहान त्रिकोण जो आहे त्रिकोण PRM याचा विचार करू. म्हणून त्रिकोण PRM मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय होईल? पायथागोरसच्या प्रमेयानुसार मग PM वर्ग बरोबर RM वर्ग किंवा PR वर्ग, PR वर्ग अधिक RM वर्ग. आता आपल्याला सिद्धतेमध्ये PQ, PM, PR, PM, PR यांचं काम असल्यामुळे यांना आपण एका बाजूला घेऊन RMला एका बाजूला ठेवू. म्हणून काय होईल मग, या PRला इकडे आणलं तर हा धनचा ऋण होईल. म्हणून काय होईल तर PM वर्ग वजा PR वर्ग बरोबर इकडे उरला फक्त RM वर्ग. याला आपण विधान क्रमांक 1 देऊया. आता तिकडच्या म्हणजे मोठ्या त्रिकोणात जाऊ. PRQ त्रिकोण PRQ मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार PQ वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग बरोबर PR वर्ग अधिक RQ वर्ग, PR वर्ग अधिक RQ वर्ग म्हणजे पाया वर्ग अधिक उंची वर्ग. आता आपण काय करूया, बाकीचं उदाहरण बाजूला लिहूया. या ठिकाणी आपण RQ लिहिलेला आहे, आपल्याला RQचं काम आहे. आता RQचं माप आपण किती म्हटलेलं आहे, 2 RM किंवा 2 MQ. मग आपल्याला MQ तर इथं कुठं दिसत नाही, RM आहे. RMच्या आधारावर आपण सिद्धतेकडे जाऊ शकतो, म्हणून आपण RQच्या जागेवर 2 RM लिहूया. जेवढं माप RQचं आहे तेवढंच 2 RM म्हणजे 2 RMचं असेल. म्हणून या समीकरणाला जसंच्या तसं लिहू, फक्त RQच्या जागेवर आपण RQचं जेवढं माप आहे 2 RM ते लिहूया. म्हणून PQ वर्ग बरोबर PR वर्ग अधिक RQ किती मग 2 RM वर्ग. आता या कंसाला आपण सोडवून घेऊ. PQ वर्ग बरोबर 2 PR वर्ग, सॉरी PR वर्ग अधिक कंसाला सोडवू, 2चा वर्ग म्हणजे कंसातल्या सर्व संख्यांचा वर्ग होईल. 2चा वर्ग आहे 4 आणि RMचा वर्ग आहे RM वर्ग. आता पुन्हा बघा, पुन्हा आपण काय करूया, या RMच्या जागेवर RMचं जेवढं आपण 1 नंबर विधानमध्ये किंमत घेतलेली आहे ती या ठिकाणी टाकून घेऊया.
तर आपण हा RM ऐवजी RM ची जी किंमत आहे PM वजा PR म्हणजे RM वर्गची किंमत PM वर्ग वजा PR वर्ग ही या ठिकाणी आपण टाकूया. म्हणून PQ वर्ग बरोबर PR वर्ग जसाच्या तसा अधिक 4 कंसात RM वर्गची किंमत किती आहे PM वर्ग वजा PR वर्ग. आता आपण कंसाबाहेरील 4 ने कंसातल्या PM आणि PR वर्गाला गुणून घेऊया. PQ वर्ग बरोबर PR वर्ग अधिक 4 गुणिले PM वर्ग म्हणजे 4 PM वर्ग वजा 4 गुणिले 4 PR वर्ग म्हणजे 4 PR वर्ग. आता बघा या ठिकाणी बेरजा वजाबाक्या होतील. हा 1 PR वर्ग वजा 4 PR वर्ग, धन ऋणची होईल वजाबाकी. 4 मधून हा 1 वजा होईल आणि आलेलं उत्तर हे ऋण असेल. 4 PR वर्गामधून 1 PR वर्ग कमी होईल म्हणून PQ वर्ग बरोबर 4 PM वर्ग जसाच्या तसा 4 PM वर्ग आणि 4 PR वर्गमधून 1 PR वर्ग निघाला तर उत्तर आलं मोठ्या संख्येचं चिन्ह ऋण, ऋण 3 PR वर्ग. आणि आपल्याला जे सिद्ध करायचं होतं ते सिद्ध झालं. PQ वर्ग बरोबर 4 PM वर्ग वजा 3 PR वर्ग हे या ठिकाणी काय झालं, सिद्ध झाले. तर अशा प्रकारचे जी उदाहरणं असतात त्यांना सोडवण्यासाठी तिथपर्यंत जाण्यासाठी कोणकोणत्या पायरींचा आपल्याला मदत घ्यावी लागेल त्या पायऱ्यांची अगोदर आपल्याला पूर्वतयारी करून घेणं आवश्यक असतं. जसं की आपण या ठिकाणी RM ची मदत घेतली, PM आणि PR हवं होतं म्हणून, आणि तो RM आपण कसा करून घेतला तर असा करून घेतला, तर तो RM पण या पद्धतीने आपण करून घेतला होता. चला आता पाहूया आपण दहावं उदाहरण. विद्यार्थी मित्रांनो, पुढचं शेवटचं उदाहरण म्हणजे दहावं उदाहरण आहे, एक शाब्दिक उदाहरण. आता या उदाहरणाला सोडवण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की या अगोदरच्या सर्व उदाहरणांना आपल्याला पाहायचं असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहून घेऊ शकता.
तर हे जे उदाहरण आहे दहावं, याच्यात म्हटलेलं आहे की रस्त्याच्या दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला असलेल्या इमारतीच्या भिंती एकमेकींना समांतर आहेत. एक रस्ता आहे बघा, असा रस्ता आहे, त्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे इकडच्या बाजूला इकडच्या बाजूला दोन्ही बाजूला इमारती आहेत. एक अशी इमारत आहे, एक अशी इमारत आहे. तर त्या एकमेकींना समांतर आहेत. हे बघा, अशा पद्धतीने त्या समांतर आहेत. 5 मीटर लांबीच्या शिडीचे एक टोक रस्त्यावर ठेवले असता, इथं रस्त्यावर कुठंतरी ते शिडीचं टोक ठेवलं आणि तिचे वरचे टोक म्हणजे त्या शिडीचे वरचे टोक पहिल्या इमारतीच्या म्हणजे इकडच्या 4 मीटर उंच असलेल्या खिडकीपर्यंत टेकते. समजून घ्या की इथून ही इमारतीची 4 मीटर अंतर उंच असलेली खिडकी इथं आहे समजा, आणि ती शिडी इथून आपण इथपर्यंत टेकली असं गृहीत धरूया. या शिडीची जी लांबी आहे ती 5.8 मीटर आहे. ही खिडकीची लांबी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे ती आहे 4 मीटर. या खिडकीपर्यंत ती टेकते. त्याच ठिकाणी शिडी ठेवून, म्हणजे जिथं अगोदर आहे इथं या ठिकाणी शिडी ठेवून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला वळविल्यास, म्हणजे इथून ही शिडी घेतली आणि या बाजूला वळवली तर तिचे वरचे टोक दुसऱ्या इमारतीच्या 4.2 मीटर उंच असलेल्या खिडकीपर्यंत, म्हणजे बघा इथून समजून घ्या इथपर्यंत 4.2 मीटर इथं एक खिडकी आहे, हिला दुसऱ्या बाजूला वळवलं तर त्यापर्यंत हे टोक येतंय इथून, असं समजून घ्या. तर रस्त्याची रुंदी काढा. तर आपल्याला ह्या रस्त्याची रुंदी काढायची आहे. यांना आपण नाव देऊ या A B C D E असे बिंदू आपल्याला जे मिळत आहेत त्यांना आपण नावं देऊन द्यायचे. ही आपली कच्ची आकृती तयार झालेली या ठिकाणी. तर यावरून आपल्याला असं दिसतंय की समांतर या इमारती आहेत म्हणून या ठिकाणी काटकोन तयार होतो आहे. आणि ह्या बघा ABC हा काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. त्याचबरोबर EDC हा देखील या ठिकाणी काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. तर आपण या ठिकाणी जे आपल्याला दिलेलं आहे ते आपण मांडून घेऊया की समजा AB आणि ED, AB व ED या समांतर इमारती आहेत आणि त्यांची लांबी पण आपण लिहून घेऊया. त्यांची लांबी अनुक्रमे 4 आणि 4.2, 4 मीटर व 4.2 मीटर आहे. अजून काय सांगता येईल आपल्याला? शिडी, ही बघा, ही शिडीची लांबी इथं पण 5.8, 5.8. शिडीची जी लांबी आहे, शिडीची लांबी 5.8 मीटर आहे. आता आपल्या समोर या ठिकाणी जे त्रिकोण दिलेले आहेत, एक एक त्रिकोणाचा आपण पायथागोरसच्या प्रमेयानुसार विचार करूया. त्रिकोण ABC मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णवर्ग म्हणजे AC वर्ग बरोबर पाया वर्ग म्हणजे BC वर्ग अधिक उंची वर्ग म्हणजे AB वर्ग. पायथागोरसचं प्रमेय, कर्णवर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग हे पायथागोरसचं प्रमेय आहे. त्यानुसार आपण लिहून घेतलं. आता आपल्याला AC वर्गाची माप आपल्याकडे आहे 5.8, म्हणून 5.8 वर्ग बरोबर BCचं माप आपल्याला काढायचं आहे, BC वर्ग अधिक ABचं माप आपल्याकडे आहे 4, 4चा वर्ग. 5.8, 5.8चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. किती येतोय तो आपण गुणाकार करून काढून घेऊया. क्षणभरसाठी दशांश चिन्ह विसरून जायचं. 8 8 64, 8 45 6 46, दशकाचा 0, 8 45, हातच्याला 4, 5 5 25 4 29, 4 6 9 4 13, हातच्याला 1 3, 3364. आता आपण या ठिकाणी हे एक घर सोडून आणि एक घर सोडून असे दोन घरं सोडून दशांश चिन्ह सोडले होते, ते वापस आपण करूया. दोन घरं सोडून दशांश चिन्ह. 33.64 बरोबर BC वर्ग अधिक 4चा वर्ग आहे 16. 16चं पक्षांतर करून घेऊ. हा इकडे बेरीज करतो, इकडे येताना तो वजाबाकी करेल. BC वर्ग बरोबर 33.64 वजा 16, 33.64 वजा 16 पूर्णांक 00, 64 64 पॉईंट आणि 33 मधून 16 गेले राहिले 17. तर BC वर्गाचं माप निघालं आहे 17.64. आपल्याला BCचं माप पाहिजे म्हणून BC वर्गाचं वर्गमूळ आहे BC आणि 17.64चं वर्गमूळ काढायचं आहे. तर बघा 17च्या जवळपासची वर्गसंख्या आहे 16, 16चं वर्गमूळ आहे 4 आणि या ठिकाणी शेवटी 4 असल्यामुळे या इथं पण 2 आणि 8 यांच्यापैकी एक अंक येऊ शकतो. 42चा वर्ग करून बघा, 42 दुने 84 आणि 42 चौक 168, बे दुने 4, 4 दुने 8, 4 दुने 8, 4 चौक 16, 4 8 आणि 8 16, हातच्याला 1 7, 1764 म्हणजे 42. आता दशांश चिन्ह असल्यामुळे 4.2 हे BCचं माप निघालेलं आहे. तर आता आपण काढूया दुसऱ्या त्रिकोणाचा विचार करूया. त्रिकोण EDC मध्ये, त्रिकोण EDC मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार किंवा सिद्धांतानुसार कर्णवर्ग म्हणजे EC वर्ग बरोबर पाया वर्ग म्हणजे CD वर्ग अधिक उंची वर्ग म्हणजे ED वर्ग. EC दिलेला आहे 5.8चा वर्ग बरोबर CD आपल्याला काढायचा आहे CD वर्ग अधिक ED आपल्याला दिलेला आहे 4.2चा वर्ग. 5.8चा वर्ग काढून घेऊ. 5.8 गुणिले 5.8, 8 8 64, 8 45 6 46, दशकाचा 0, 8 45, 7 4, 5 5 25 4 29, बेरीज केली तर 4 6 9 4 13 33.64 आपण जस्ट काढलंय वाटतं. हे बघा, हे इथं काढलेलाच होता. 33.64 बरोबर CD वर्ग अधिक 4.2चा वर्ग 17.64 आपण काढला होता. आता पक्षांतर करून घेऊया. CD वर्ग एका बाजूला 33.64 कडे आपण 17.64 जर नेलं तर तो धनचा ऋण होईल. 33.64 मधून 17.64 वजा करायचे. 64 मधून 64 वजा झाले 0 आणि 33 मधून 17 वजा झाले 16, 16.00 म्हणजेच 16. दशांश चिन्हानंतरचे 0 लिहायची गरज नाही. CD वर्गाचं वर्गमूळ CD आणि 16चं वर्गमूळ 4. अशा पद्धतीने CDचं माप पण आपण काढलं 4 आणि BCचं माप काढलं आपण 4.2. आता आपल्याला शेवटी त्यांनी विचारलंय रस्त्याची रुंदी काढा. मग आपल्याला रस्त्याची रुंदी काढायची म्हणजे पूर्ण B पासून D पर्यंतची आपल्याला लांबी काढायची आहे. मग BD बरोबर काय होईल? मग रस्त्याची रुंदी बरोबर BD आणि BD बरोबर काय आहे मग BC अधिक CD, BC अधिक CD. BC काढलाय आपण 4.2 अधिक CD काढला आहे 4, 4 अधिक 4 झाले 8.2 मीटर. हे आले आपली रस्त्याची रुंदी BD बरोबर 8.2, म्हणून रस्त्याची रुंदी बरोबर 8.2 मीटर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ह्या प्रकारची गणितं सोडवू शकतो. फक्त आपल्याला गरज आहे ती बघण्याची की गणितामध्ये काय दिलेलं आहे आणि काय विचारलेलं आहे, त्या विचारलेल्या गोष्टीपर्यंत आपण कसे पोहोचू शकतो हे आपल्याला माहिती झालं की आपण गणित आरामात सोडवू शकतो. तर पुन्हा भेटू आपण पुढच्या सराव संचाच्या काही उदाहरणांमध्ये. तोपर्यंत तुम्ही मला काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.